Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा-भाईंदर जी महानगरपालिका आहे ज्याची एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे, नऊ आणि दहा ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. मग त्या केसमध्ये बऱ्याचशा पदांसाठी ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. विविध संवर्गातील यामध्ये पदं आहेत, पण सर्वांसाठी एक कॉमन गोष्ट आहे ती म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सिलेबस. आता टेक्निकल सिलेबस तर तुमच्या पदां पदांसाठी वेगवेगळा असतो, पण non technical syllabus almost same आहे. मग या नॉन टेक्निकल सिलेबस मधला तुमचा सर्वात आवडता आणि इझी सब्जेक्ट जो आहे तो मराठी आहे. पण मग मराठीचा सिलेबस तुम्ही कशा पद्धतीने स्टडी करणार आहात, कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे आहेत, त्यासाठी स्मार्ट स्ट्रॅटेजी काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर बघा, मीरा-भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. तुमच्या एक्झामला फार कमी दिवस जे आहेत ते आता शिल्लक आहेत, तर त्याच्यासाठी जरी तुम्ही प्रिपरेशन करत आहात पण तुम्हाला आणखी कॉन्फिडन्स आलेला नाही, मग त्या केसमध्ये तुम्ही ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. A N M, J N M, fireman, औषध निर्माता या सर्व पदांसाठी ही बॅच जी आहे ती अवेलेबल आहे. तर या बॅचमध्ये तुमचं व्यवस्थित रिव्हिजन जे आहे, इम्पॉर्टंट टॉपिक्स त्यामध्ये कव्हर केले जाणार आहेत, ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. ठीक आहे, आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट जो आहे करू शकताय. ठीक आहे, नंबर इथे दिलेला आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण बघूयात की मराठी या विषयामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जे काही बघा मीरा-भाईंदर महानगरपालिकेची पदभरतीकरिता सत्तावीस वर्गातील पदांसाठी संबंधित विभागाने जो काही निश्चित केलेला अभ्यासक्रम आहे तो तुमच्या वेबसाईटवरती पण अवेलेबल आहे. तर वेबसाईट पण तुम्ही चेक करू शकताय. त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने जाहिरात, सरळ सेवेने ही पदभरती जी आहे ती करण्यात येणार येणार आहे आणि त्याच्यासाठी एक्झाम जी आहे ती आता कंडक्ट होणार आहे. तर मीरा-भाईंदर महानगरपालिकेने हा जो निश्चित केलेला अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये बघा बरेचसे पद जे आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सिलेबस आहे आणि नॉन टेक्निकल मधला महत्वाचा जो पार्ट आहे तो मराठी आहे. मग मराठीमध्ये व्याकरण आहे, तर मराठी व्याकरण जे आहे बेसिक तुम्हाला क्वेश्चन्स जे आहेत ते कव्हर होणं तुमचं गरजेचं आहे. ठीक आहे, तर मराठी व्याकरण जे आहे मग त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण जे काही असणार आहे, क्रियाविशेषण क्रियाविशेषण, तर या सगळ्या गोष्टी डायरेक्टली तुम्हाला आता इतके बेसिक क्वेश्चन विचारले जात नाही, पण त्याच्यामध्ये स्पॉटिंग एरर म्हणजे चुका ओळखा टाईप कॅटेगरीमधले क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. मग त्यासाठी तुम्हाला हे बेसिक नॉलेज जे आहे व्याकरणाचं ते असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट जो आहे तो आहे सर्वसामान्य शब्दसंग्रह. मग शब्दसंग्रहावरचे मग त्यामध्ये समानार्थी असतील, विरुद्धार्थी आहेत, अनेक शब्दाबद्दल एक शब्द असेल, शब्द समूहाबद्दल एक शब्द असेल, तर अशा कॅटेगरीमधले क्वेश्चन्स जे आहेत विचारले जातात. हे अगदी तुमचे फिक्स मार्क आहेत, याचा जरी थोडाफार स्टडी केला तुम्ही, पण बरेच लोक याला इग्नोर करतात आणि त्यांच्या चुका होतात आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुम्ही कॉम्पिटिशन मधून बाहेर होतात. त्यामुळे सोप्या विषयातले मार्क जे आहेत तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. तर बघा, सर्वसामान्य शब्दसंग्रह जो आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, जसं की समानार्थी विरुद्धार्थी शब्द आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, हे तुम्ही प्रिपेअर करायचं आहे. हे वाचायला फारसा वेळ लागत नाही. आपण मराठी भाषेमधून शिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हा बेसिक स्टडी आपला ऑलरेडी असतो. त्याच्यानंतर आहे म्हणी आणि वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ आणि त्यांचा उपयोग. बऱ्याच वेळा बघा आजकाल थोडेसे वेगळ्या पद्धतीचे question T C S I B P S pattern मध्ये विचारले जातात. त्याच्यामध्ये ते गायलेल्या जागा भरा किंवा रिकाम्या जागांमध्ये कोणती म्हण तुम्ही इथे वापरू शकता या सिच्युएशनला, अशा टाईपचे क्वेश्चन पण असतात. मग म्हणी आणि वाक्यप्रचार कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा आहे, त्याचा अर्थ काय आहे, हे जाणून घेणं महत्वाचं आहे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर उतार्यावरचे प्रश्न जे आहेत त्याचं पण प्रिपरेशन करणं आवश्यक आहे. आपल्याला असं वाटतं की उतारा दिलेलाच आहे आणि त्याच्यावरती क्वेश्चन विचारले आहेत मग ते काही इझिली सॉल्व्ह होतील, पण सर्वात जास्त टाइम किंवा वेळ तुमचा याच पार्टमध्ये जातो, कारण उतार्याचा निहित अर्थ जो आहे तो समजून घ्यायला वेळ लागतो. मग याच्यासाठी काय कराल तर मॅक्झिमम प्रॅक्टिस जी आहे घरी ऍटलिस्ट दोन पॅसेज जे आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. जेवढे जास्तीत जास्त पॅसेज तुम्ही सॉल्व्ह कराल तेवढी तुमची ॲक्युरेसी आणि ॲक्युरेसी वाढत जाईल, तुम्हाला लागणारा वेळ जो आहे तो क्वेश्चन सॉल्व्ह करायला तो कमी होईल. त्यानंतरचा पार्ट जो आहे तो आहे वाक्य पृथक पृथक्करण आणि त्याचे प्रकार. तर वाक्य पृथक्करणावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही मराठीचा जो सिलेबस आहे तो स्टडी करायचा आहे आणि आता फार कमी दिवस राहिलेले आहेत, दहा बारा दिवस राहिलेले आहेत आणि दहा बारा दिवसांमध्ये एवढा मराठीचा सिलेबस आरामात कव्हर होऊ शकतोय. त्याच्यामध्ये तुम्ही अगदी मॅक्झिमम म्हणजे आउट ऑफ मार्क्स पण मिळवू शकताय, पण स्टडी मात्र करावा लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की नॉन टेक्निकल सिलेबसमध्ये मराठी हा जो विषय आहे त्याचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि लक्षात घ्या बघा, मीरा-भाईंदर महानगरपालिकेमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे अकॅडमीमध्ये सुरू झाली आहे. त्याच्यामध्ये A N M, J N M, fireman तसेच फार्मासिस्ट या सर्व पदांसाठी ही बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि ती बॅच तुम्हाला फोर फिफ फोर नाईन्टी नाईन रुपीजमध्ये अवेलेबल आहे. आणि त्यासाठी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. Thank you.